LS पण मागवता प्रोडक्ट कसे असतात? LS product कसे वाटतात?
एकदम सेक्सी असतात.
गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा घेऊन आलेलो ब्रँड न्यू ब्लॉग. आपण बरेच दिवसानंतर आज भेटतोय, सॉरी त्यासाठी, कारण का जरा बिझी आहे शेड्यूल आपलं, त्यामुळे ब्लॉग आजकाल बनवायला भेटत नाही. तर आज संडे आहे आणि आज आपण ब्लॉग बनवणार आहोत. आज बरंचसं काय काय काम आहे. आता मी आलो आवासला, आईला सोडायला आलतो, तर आता आईला सोडलेलं, आता घरी जाऊ. तिथून मग आता फर्स्ट ऑफ ऑल मी झालो आहे केस कापण्यासाठी आणि त्यानंतर मग मी जाणार आहे LSला पिकअप करायला आणि त्यानंतर फुडली जाम काम आहेत. आज ब्लॉगमध्ये जाम मजा येईल तुम्हाला, हे मी सांगतो तुम्हाला नक्कीच. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. आता आपण व्हिडिओ सुरू करूया आणि आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट हेअरस्टाईलच्या दुकानात केस कटिंग केल्यावर. तुम्हाला दाखवीन तिथे पोहोचल्यावर पोहोचलो आहे, हे केस कापीन आणि त्यानंतर मग आपण डायरेक्ट जाऊया LSला पिकअप करण्यासाठी. तर तिकडे वेट अँड वॉच. आणि सॉरी त्यासाठी ब्लॉग नाही येत आहेत, तर बरेच दिवसांनी आज ब्लॉग आलेला आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेवढं जेवढं शेअर करतील तेवढं तेवढं.
तर मित्रांनो बघू शकता आपण आता आलेलो आहोत केस कापण्यासाठी.
तर आता व्हिडिओ सुरू करूया.
आता इथे आपण केस कापू आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटतो. आता बघा, आता केस कापू आणि मग भेटतो.
मित्रांनो, आता आपली केस कटिंग वगैरे झालेली आहे, बघू शकता. आता आपण LSची वाट बघतोय. इथं जरा काम चालू आहे म्हणून गाडी जाऊ शकत नाही, त्यामुळे. तर आता आपण केस वगैरे कट करायला करून झालेले आहेत. आता LSची वाट बघतोय. LS आला की मग आपण इकडून निघूया. मी दिसते की नाही होणार ते पण नाही समजत. ओके, तर आता मी तुम्हाला भेटतो LS आला की. आता पहिलं आता मला वाटतं गाडीचंच काम करायला जाऊ आणि त्यानंतर मग पुढे तुम्हाला रुटीन सांगतो काय करायचं ते. बघू शकता, मी या गोष्टीबद्दल बोलत होतो. इथं रस्त्याचं काम चालू आहे पूर्ण. आता आपला जो आहे राजमाळ्यापर्यंत हा रस्ता होणार आहे सिमेंटचा पूर्ण. इथं काम चालू आहे. समोर बघू शकता क्रेन वगैरे. आता LS तिकडून चालत येईल, आपलं डोंगरी तिथंच आहे. तर आता वेट करूया, गाडी इथं आपण लावलेली आहे. बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहोत गॅरेजला. गाडीच्या लाईटीचं काम आहे जरा आपलं, आता ते विचारूया, बघू कसं काय विषय आणि मग तुम्हाला मी सांगतो कसं काय विषय. तर गाडीच्या लाईटच भेटत नाही. हां, तर मित्रांनो, आपला गाडीचा बल्ब पाहिजे मधला जो मेन बल्ब असतो तो बंद पडलेला. आता बघूया कसा काय विषय आणि मग आता बघू काय नवीन टाकायला लागतं, कसा काय विषय आहे ते. आता ते केले वेट अँड वॉच. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत वॉशिंग सेंटरला गाडी धुण्यासाठी. आता मस्त इकडे गाडी वगैरे धुऊया. आज बरेच दिवसांनी आपण आपली गाडी धुवायला आलो आणि सॉरी, 4 महिन्यानंतर ब्लॉग येतो आपला. तर आज ब्लॉग आलेला आहे, तर लाईक करा. आपण असे काहीतरी ट्राय करत जाऊ नवीन नवीन ब्लॉग वगैरे करण्याचे. ओके, तर मित्रांनो बघू शकता आता गेअर लिव्हर वगैरे घेतलेला आहे. आता आपण इकडे निघूया मस्त आहे की काय लाईटिंग फिटिंग काय नाही रे, गाडी वगैरे धुवून आलेलं मस्त आहे की.
कुठं जातात?
आणि आता गाडीचा गिअर लिव्हर चेंज करायचा आणि आपण ती मगाशी बनियन घेतली ती आणि हे आता हे चेंज करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तर बघू शकता आता आपण गिअर लिव्हर एकदम ब्रँड न्यू टाकलेला आहे आणि गाडी एकदम वॉश केलं तर एकदम खतरनाक वाटते, एकदम क्लिअर कस्ट. तर प्रॉब्लेम नक्की काय झाला ते तुम्हाला सांगतो. नक्की प्रॉब्लेम असा झाला की गाडीचे गेअर उतरत नव्हते. आता गेअर पण प्रॉपर पडते, तुम्हाला दाखवतो एकदा. हा गेअर पडला, आता गेअर पडलेला आहे, दाखवतो तुम्हाला. बघू शकता एका एका बोटानी एकदम क्लिअर. हाच प्रॉब्लेम झाला होता, गिअर लिव्हर आपला खराब झाला होता. आता गिअर लिव्हर एकदम चेंज केलेला आहे. अजून एक लाईटीचं मी ते तुम्हाला बोललेलो, त्याच्यासाठी ते पूर्ण वायरिंग I think so खराब झालेली आहे, तर ते होऊ शकत नाही. तर त्यासाठी मला वाटतं आता बॅटरी नवीन टाकायला लागेल गाडीत आणि बॅटरी प्लस नवीन दोन हॅलोजन वगैरे टाकायला लागतील. तर याची मी अशीच एक्स्ट्रा कॉस्ट काढली आहे, म्हणजे अशीच बाहेरून. तर त्याची काहीतरी समथिंग 1500 काहीतरी प्रायसिंग होते. पण आता बघू कसं का विषय, टाकायचं की नाही टाकणार. या महिन्यात तर नाही टाकू शकत, पुढल्या महिन्यात नक्की टाकू आपण आणि व्लॉग पण टाकू त्याचा. ओके, तर मित्रांनो बघू शकता, आता आपण घरी वगैरे आलेलो आहे. तर एलेस भाईला मी आले आले इथं असं आहे की घडीला <laughs> टी शर्टला घडी मारायला सांगितली. म्हणजे याचा विषय झाला होता, मी मागवलेलं XXL बघू शकता, मिशोवाल्यांची गद्दारी बघू शकता तुम्ही, म्हणजे त्यांची काय चुकी नसेल, तो सेलर होता त्याची असेल. इथं XXL आणि इथं दाखव रे एलेस, हातकडं हात XL.
XL XL.
गद्दारी बरोबर, इथं सारे XL T shirt होत नाही म्हणून XXL मागवलेला
काही मीशोवरनं कधीच कपडे घेऊ नका.
ना. असं नाही बोलत, चांगले असतात. एलेस पण मागवतं प्रोडक्ट कसे असतात, एलेस प्रोडक्ट कसे वाटतात?
एकदम सेक्सी असतात.
I I I I I I. तर बघू शकता असे प्रोडक्ट्स असतात, तुम्ही पण तर हे बघू शकता आपण ब्रेड वगैरे घेतले आणि हे आपले फटाके. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर बाय बाय. आणि असेच ब्लॉग आपण कधी कधी बनवत जाऊ रविवारी, कारण का मधल्या दिवसात आपल्याला बनवता येणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर बाय बाय.